नमस्कार मंडळींनो, कशा आहात सगळेजण? मस्त मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर आज आपण जात आहोत शनिवार वाड्यामध्ये, म्हणजे शनिवार वाडा पूर्ण आपण एक्सप्लोअर करणार आहोत आणि त्याची संपूर्ण जी माहिती आहे मी तर ती तुम्हाला व्हिडिओमध्ये देईलच. चला तर मग जाऊयात.
पुण्यामधील तीनशे वर्षापूर्वीचा जगप्रसिद्ध वाडा म्हणजे शनिवार वाडा. मराठा दौलतशाहीची शान असलेल्या आणि अटकेपार झेंडे फडकलेल्या कर्तबगार सरदारांच्या पराक्रमाचा वारसा लाभलेल्या शनिवार वाडा पुण्यातील शनिवार पेठेमध्ये आहे. दहा जानेवारी सतराशे तीसमध्ये भूमिपूजन करून शनिवार वाडा बांधायला सुरुवात झाली. बावीस जानेवारी सतराशे बत्तीसमध्ये पहिल्या टप्प्याचे बांधकाम पूर्ण झाले आणि त्याच दिवशी या वाड्याची वास्तुशांतीसुद्धा करण्यात आली. ज्या दिवशी ही वास्तुशांती झाली त्या दिवशी शनिवार असल्यामुळे या वाड्याला शनिवार वाडा असं नाव पडले असावं असं म्हणतात. शनिवार वाड्याला पहिल्या टप्प्याच्या बांधकामासाठी त्या काळी सोळा हजार एकशे वीस रुपये इतका खर्च आला होता. हा आहे शनिवार वाड्याचा मुख्य दरवाजा म्हणजेच दिल्ली दरवाजा. शनिवार वाडा बघण्यासाठी एक ते दीड वर्षाआधी ऑनलाईन तिकीट न घेता आपल्याला कॅश पैशांनी तिकीट काढता यायचं, पण आता बाहेरच्या साईडला क्यू आर कोड ठेवलेले आहेत, त्यावरनं आपल्याला ऑनलाईन तिकीट काढावं लागतं. प्रत्येकी वीस रुपये अशी या ठिकाणची एंट्री फी आहे. तिकीट काढल्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये ऑनलाईन क्यू आर कोड येतो, तर तो या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे स्कॅन करून मधल्या साईडला आपल्याला एंट्री मिळते. पुण्याचा मानबिंदू किंवा पुण्याचं वैभव असं शनिवार वाड्याला म्हटलं जातं. सतराशे बत्तीस नंतरच्या काळामध्ये थोरले बाजीराव पेशवे यांच्या उत्तराधिकाऱ्यांनी तट, बुरुज, दरवाजे, दिवाणखाने, कारंजे, पाण्याचे हौद या वास्तू बांधल्या. इसवी सन अठराशे सत्तावीसमध्ये वाड्यातील इमारतीला आग लागली आणि आता सध्याच्या काळामध्ये केवळ पाच दरवाजे, नऊ बुरुज आणि भोवतालच्या तटाच्या भिंती असे अवशेष या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. शनिवार वाड्याला एकूण पाच दरवाजे आहेत. या पाच दरवाजांमध्ये प्रत्येकी दोन उत्तरेस, दोन पूर्वेस असून एक दक्षिणेला दरवाजा आहे. प्रमुख दरवाजा हा दिल्ली दरवाजा असून मस्तानी दरवाजा अथवा अली बहादूर दरवाजा, खिडकी दरवाजा, गणेश दरवाजा व नारायण दरवाजा ही बाकी चार दरवाजे आहेत. शनिवार वाड्यामध्ये एक प्रामुख्याने सात मजली सात खणी इमारत होती. वाड्यातील इतर महत्त्वाच्या इमारतीत थोरल्या रायाचा दिवाणखाना, नाचाचा दिवाणखाना, गणेश महाल, जुना आरसे महाल आदींचा या ठिकाणी समावेश होता.
हजारी कारंजे म्हणजेच एक हजार फवारे उडणारे कारंजे म्हणून ओळखले जाणाऱ्या षोडशदलीन कमालाच्या आकाराच्या कारंज्यांची शोभा अवर्णनीय होती. दिवाणखाने व त्यातील अतिसुंदर कोरीव कामाने नटलेल्या कमानींना सुरूच्या झाडाचा आकार दिलेले खांब होते. छतांना मनोहारी लाकडांनी वेलबुट्ट्या आणि सुंदर वेली व फुले या ठिकाणी कोरलेली होती. तर भिंतींवर रामायण व महाभारत या महाकाव्यातील प्रसंगांचे देखावे या ठिकाणी चित्रित केलेले होते. शनिवार वाड्याच्या इमारतीची आखणी, बांधकाम आणि त्यातील कलाकुसरीची कामे करण्यात ज्या प्रमुख कारागिरांचा वाटा होता त्यात शिवराम कृष्ण, देवजी व कोंडाजी सुतार, मोराजी पाथरवट, मीनाकारीत निष्णात असलेला जयपूरचा भोजराज व चित्रकार राघो यांचा समावेश होता. तर या ठिकाणी पेशव्यांची वंशवेलसुद्धा लिहिलेली आहे. बाळाजी विश्वनाथ यांची पत्नी राधाबाई आणि त्यानंतर त्यांचे मुलं किंवा त्यांच्या पत्नी अशा या ठिकाणी त्यांनी संपूर्ण वंशवेलसुद्धा लिहिलेली आहे. शनिवार वाड्याचं मुख्य आकर्षण म्हणजे हे अशा प्रकारचे कारंजे. त्या काळी जेवणाच्या जागेसमोर असलेली ही भव्य पुष्करणी म्हणजेच हे कारंजे खूप जास्त असं आकर्षण होतं. तसंच वाड्यामध्ये नयनरम्य कारंजे असलेल्या चौकाभोवती गुंफलेल्या या दालनामध्ये शाही मेजवान्या, पंक्ती व इतर समारंभ साजरे होत असायचे. पेशव्यांचा आणि मराठ्यांचा इतिहास घडवण्यात राजस्त्रियांचा मोलाचा आणि उल्लेखनीय वाटा आहे. त्यापैकी अनेकांनी आपल्या राहण्यासाठी आणि राजकीय डावपेचासाठी या महालाचा वापर केला जात होता. पण या ठिकाणी शनिवार वाड्याला आग लागल्यामुळे तो वाडा या ठिकाणी अस्तित्वात नाही. आगीमुळे या ठिकाणी बऱ्याचशा इमारती आपल्याला बघायला मिळत नाही. पण सतराशे एकसष्टच्या पानिपतच्या पराभवानंतर मराठी साम्राज्याला पुनश्च उभारी देणारे चौथे पेशवे म्हणजे श्रीमंत माधवराव पेशवे यांचे साधेपणा दर्शवणारे या ठिकाणी निवासस्थान होते. त्यासोबतच या ठिकाणी वाड्यामध्ये विहीर आणि रहाटसुद्धा आहे. पाण्याचा वाड्यामध्ये महत्त्वाचा स्रोत म्हणजे ही विहीर. त्यावरती असलेल्या रहाटेने पाणी ओढलं जात असायचं.
वाड्यामध्ये जवळपास एक हजार लोक राहत असायचे. त्यासोबतच येणाऱ्या जाणाऱ्या लोकांसाठी या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व्हावी म्हणून इथे हा अशा प्रकारचा हौद बांधण्यात आला होता. ह्या हौदामधून जवळपास एक हजार लोकांना पाणी पुरवलं जात असायचं असं म्हटलं जातं. हा आहे नारायण दरवाजा. या दरवाजाला जांभूळ दरवाजा असं सुद्धा म्हटलं जातं, कारण की हा जांभळाच्या झाडाजवळ आहे. आणि नारायण दरवाजा हा एका विशेष घटनेमुळे प्रसिद्ध आहे. ती घटना म्हणजेच काका मला वाचवा. नारायणराव पेशव्यांची अवघ्या सोळाव्या वर्षी याच ठिकाणी हत्या करण्यात आली होती. त्यावेळेला त्यांच्या अखेरच्या काही किंकाळ्या म्हणजेच काका मला वाचवा अशा काही किंकाळ्या याच दरवाजाने ऐकल्या असतील. जे पार्थिव शरीर होतं ते याच दरवाजामधून बाहेर नेण्यात आलं होतं, म्हणून या दरवाजाला नारायण दरवाजा असं म्हटलं जातं. तुम्ही बघू शकता तर शनिवार वाड्यातील इतर दरवाजाप्रमाणेच देखील हा दरवाजासुद्धा भव्य दिव्य आणि महत्त्वाचा दरवाजा आहे. पण हा दरवाजा आता पूर्ण वेळ बंदच असतो. तसंच शनिवार वाड्यामध्ये दुघई महालसुद्धा होता, म्हणजेच दोन मजली महालसुद्धा होता. पण त्या महालामध्ये अखेर कोण राहायचं किंवा त्यामध्ये कोणाचा निवास होता याचा उल्लेख शनिवार वाड्याच्या इतिहासामध्ये अजून तरी केलेला नाही, त्यामुळे आपल्याला माहीत नाही. या ठिकाणी होती ती दुमजली इमारत आणि त्या दुमजली इमारतीचा अंत शनिवार वाड्याला जेव्हा आग लागली होती त्यावेळेस त्या इमारत त्या ठिकाणी पूर्ण जळून खाक झाली. शनिवार वाड्यामधला असा काहीसा जो भाग आहे ज्या ठिकाणी छान अशी हिरवळ आहे, तर त्या काळामध्ये या ठिकाणी काय होतं तर ते आपल्याला माहीत नाही. पण आता जे पर्यटक बघायला येतात ते पर्यटक शनिवार वाडा बघून झाल्यानंतर या झाडांखाली छान असा विसावा घेतात. नारायण दरवाजाच्या अगदी शेजारी एक छोटासा जिना आहे. त्या जिन्यामधून वरती गेल्यानंतर आपल्याला असा काहीसा सगळा व्ह्यू बघायला मिळतो. पहिले म्हणजेच एक ते दोन वर्षाआधी आपल्याला ह्या शनिवार वाड्याला अगदी गोल चक्कर अशा वरच्याच ठिकाणावरून मारता येत होता. पण आता काही ठिकाणं म्हणजेच या ठिकाणाहून सरळ पुढे गेल्यानंतर जो रस्ता आहे तर तो बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे तिथपर्यंत जाऊन आपल्याला परत मागे यावं लागतं आणि मग त्यानंतर आपल्याला जे लाकडी बांधकाम आहे म्हणजेच जे वरच्या साईडचं तर तिकडे जाता येतं. अशा प्रकारचा हा शनिवार वाडा आपल्याला बघण्यासाठी जवळपास एक ते दीड तास सहजच लागून जातो.
शनिवार वाड्यामध्ये फिरताना अगदी आजूबाजूला जे रस्ते आहेत तर सगळे रस्ते आपल्याला दिसतात. म्हणजेच ह्या साईडने जर तुम्ही गेलात तर ही आहे शनिवार वाड्याची बॅक साईड. म्हणजेच आपण अगदी ए बी सी चौक किंवा आप्पा बळवंत चौक जो आहे तर त्या ठिकाणापासून आपण जाऊ शकतो. तर आता आपण जात आहोत जे लाकडी बांधकाम शनिवार वाड्यामध्ये अजूनही जसंच तसं आहे. म्हणजेच जरी शनिवार वाड्याला आग लागलेली असली तरी तो जो भाग आहे तर तो आपल्याला तसाच तसा संपूर्ण बघायला मिळतो. तर तो हा भाग त्या ठिकाणापासून शनिवार वाड्याचा अगदी संपूर्ण छान असा व्ह्यू आपल्याला वरतून बघायला मिळतो. दिल्ली दरवाजाच्या वरती नगारखाना आहे. आगीच्या प्रलयातून वाचलेला अस्सल पेशवेकालीन शाबूत असलेला भाग हा एवढाच शिल्लक आहे. देवडीच्या भिंतीवर शेषशायी विष्णू, गणपती या देवतांची तसेच महाभारतातील काही दृश्यांची या ठिकाणी चित्रे काढलेली आहे. ती आता बरीच खराब झाली आहेत आणि नष्ट होण्याच्या मार्गावर सुद्धा आहेत. परंतु या ठिकाणचा नगारखाना आपल्याला अगदी पेशवेकालीन त्या वेळेसचं लाकडी बांधकाम आपल्याला बघायला मिळतं. सगळ्यात मोठी आग शनिवार वाड्याला अठराशे अठ्ठावीसमध्ये लागली आणि या आगीमध्ये बहुतेक सर्व इमारती जळून खाक झाल्या. पुढे तब्बल नव्वद वर्षांनी अखेर वाड्याची दुरावस्था संपली आणि एकोणावीसशे एकोणावीसमध्ये वा हा वाडा संरक्षित स्मारक म्हणून जाहीर झाला व वाड्याचं उत्खनन करण्यासाठी सुरुवात झाली. त्या काळामध्ये वाड्यात कोर्टासाठी वापरण्यात येणारी इमारत एकोणावीसशे तेवीस पूर्वी उत्खननासाठी पाडण्यात आली होती. शनिवार वाड्यासंबंधी अनेक घटना दुर्घटनासुद्धा आहेत. वाड्यातील पेशव्यांच्या कार्यालयात अनेक वीर आणि मुत्सद्दी येत. राजकारणाचे येथे फड रंगत. पेशव्यांचा दरबार येथेच होता. पेशव्यांच्या घरातील मुलामुलींची लग्नेसुद्धा याच वाड्यामध्ये होत असत. शनिवार वाड्यासमोरील पटांगणामध्ये मोहिमेला जाणारे सैन्य जमत असायचं. पुढे या ठिकाणी जाहीर सभासुद्धा होऊ लागल्या. आणि वाड्यामध्ये आपल्याला हा अशा प्रकारचा बुरुजसुद्धा बघायला मिळतो आणि ह्या बुरुजाचं काम जवळपास सतराशे साठ साली झालेलं आहे.
आचार्य अत्र्यांनी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ याच पटांगणातून लढवली. वाड्याच्या पटांगणातील मारुतीस सभामंडप होता. हे मंदिर लॉयड्स पूल म्हणजे हल्लीचा नवा पूल किंवा शिवाजी पूल बांधणाऱ्या केंजळ्यांनी बांधलं होतं. मंदिरामध्ये एकोणावीस मार्च एकोणावीसशे चोवीस रोजी मारुतीची मूर्ती बसवण्यात आली. हा मारुती बटाट्याचा मारुती म्हणून प्रसिद्ध आहे. दिल्ली दरवाजा वाड्यातील मुख्य प्रवेशद्वारावर तर हजारी कारंजे या वाड्याचं वैशिष्ट्य आहे. तसंच शनिवार वाड्यामध्ये श्रीमंत पेशव्यांची बैठकसुद्धा बसत असे. रॉबर्ट मेबन या युरोपियन चित्रकाराने इसवी सन सतराशे नव्वद ते सतराशे पंच्याण्णवच्या दरम्यान गणपती रंगमहालास भेट दिली होती. रंगमहालाच्या दुसऱ्या बाजूला लाकडी खांबांच्या रांगेवरती किनखाबी पडदे टाकलेले आहेत. हे पडदे चमकदार रेशमाचे असून ते वेळप्रसंगी खाली सोडता येतात किंवा गुंडाळून सुद्धा ठेवता येतात. असे स्वामी मसनद किंवा श्रीमंतांच्या बैठकीची अचूक वर्णन या ठिकाणी केलं जातं. शनिवार वाड्याचा आराखडा एकदम साधा असला तरी दिवाणखान्यामध्ये सुंदर कोरीवकाम केलं होतं. या दिवाणखान्याला त्यावेळी गणपती रंगमहाल असं म्हटलं जात असायचं आणि याची रचना बांधकाम बाळाजी बाजीराव पेशवे यांनी इसवी सन सतराशे पंचावन्नमध्ये गणेशोत्सव साजरा करण्यासाठी केली होती. त्यानंतर सवाई माधवराव पेशव्यांचे प्रधानमंत्री नाना फडणवीस यांनी पुन्हा काही नवीन खोल्या या ठिकाणी बांधल्या. या दरबारात अनेक राजकीय व सामाजिक घटना घडल्या. पुणे दरबाराचे सतराशे एक्क्याण्णवमधील सभेचे सुप्रसिद्ध तैलचित्र याच दरबारात लावले होते. मराठेशाहीच्या सुवर्णकाळात कॅप्टन मूर या इंग्रज अधिकाऱ्याने पुणे दरबाराला भेट दिली होती. त्यावेळी त्याने या दिवाणखान्यामध्ये सुमारे शंभर नर्तकींना एकाच वेळी नृत्य करताना पाहिलं होतं, अशी या ठिकाणी नोंद आहे. मस्तानीचा खापर पंटू आणि अली बहादूर यांचा मुलगा खुशबा हैबतसिंग यांचं निवासस्थान या ठिकाणी असल्याची नोंद या ठिकाणी शनिवार वाड्यामध्ये लिहिलेली आहे. शनिवार वाड्यांमधील पाच दरवाजांपैकी एक दरवाजा म्हणजेच गणेश दरवाजा. उत्तरेकडील बुरुजाजवळील हा दरवाजा त्यांच्या एका बाजूला गणपतीची प्रतिमा असल्याने आणि जवळच गणपती रंगमहाल असल्याने गणेश दरवाजा म्हणून हा दरवाजा ओळखला जातो. येथं या ठिकाणी पंचवीस शिपाई तैनात असायचे. म्हणून याला गणपती दरवाजा असं म्हटलं जातं.
तसंच खिडकी दरवाजा. खिडकी दरवाजा म्हणून ओळखला जाणारा हा दरवाजा बहुतांशी बंद असत असायचा आणि त्यातील लहान दिंडी दरवाजामधून येण्या जाण्याचा रस्ता होता. हा दरवाजा त्याजवळ असल्याकारणाने कवठीच्या झाडामुळे कवठी दरवाजा या नावाने सुद्धा खिडकी दरवाजाला ओळखलं जातं. या दरवाजावरती जवळपास पंधरा शिपाई तैनात असायचे. चला तर मग मंडळींनो, तुम्ही कधी शनिवार वाड्यामध्ये गेला आहात का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर कधी गेला असाल आणि यापेक्षाही जर तुम्हाला काही वेगळा इतिहास माहीत असेल तर मला तोसुद्धा कमेंटमध्ये अजिबात सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.